अडचणीत बापासाठी धावून आलेल्या एका लेकाची, धनंजय मुंडे यांच्या मुलाची. आईकडूनच माझा बहिणीचा छळ व्हायचा असं धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांचा मुलगा शिशिव मुंडे यानं म्हटलंय. धनंजय आणि करुणा मुंडेंचा मुलगा शिशिव मुंडे यानं इंस्टाग्राम पोस्ट केली आहे. आमचा बाप आम्हा भावंडांना कधीही हानिकारक नव्हता असं त्यानं पोस्टमध्ये म्हटलंय. आई त्रासलेली असायची, त्याचा वचपा आमच्यावर काढायची असंही शिशिव मुंडे आपल्या पोस्टमध्ये म्हणतोय. तर शिशिव मुंडेची पोस्ट आपण बघतोय. मी शिशिव धनंजय मुंडे, मला आता बोलणं भाग आहे कारण माध्यमांनी आमच्या कुटुंबाला मनोरंजनाचा विषय बनवून टाकला आहे. माझा बाप जगातला सर्वोत्कृष्ट बाप नसला तरी तो आम्हा भावंडांना कधीही हानिकारक नव्हता. माझी आई कायम तिच्या अनेक विविध कारणांमुळे चिंतेत असायची आणि त्याचा वचपा ती आम्हाला वेदना देऊन काढायची. जे घरगुती हिंसाचार तिच्यासोबत झाले असा ती दावा करते, तो हिंसाचार खरं तर मी, माझी बहीण आणि माझे वडील यांच्यावर तिच्याकडून व्हायचा. माझ्या वडिलांना तिच्याकडून होणारा शारीरिक आणि मानसिक जाच असह्य झाल्यानंतर ते तिला सोडून गेले. त्यानंतर तिने मला आणि माझ्या बहिणीला सुद्धा घर सोडून जायला सांगितलं, कारण तिच्या मते तिचा आणि आमचा जन्मदाती आई असूनही काहीही संबंध राहिला नव्हता. दोन हजार वीस या वर्षापासून आमचे वडीलच आमची सर्वस्वी काळजी घेत आहेत. माझ्या आईला कोणत्याही आर्थिक विवंचना नाहीत, तरी सुद्धा तिने घराचे कर्जाचे हप्ते भरायचे नाही असं जाणीवपूर्वक ठरवलं आणि माझ्या वडिलांचा बदला घेण्यासाठी कायम खोट्यानाट्या गोष्टी पसरवत असते.
तुम्ही बघितलेली आहे स्वतःच्या डोळ्यातून, खरी आहे ना?
कारण मग आत्ता आता मी करतो एक दहा मिनिटात, दहा ते पंधरा मिनिटात.
तो ती किती डिप्रेशनमध्ये होता आणि किती प्रेशर होता त्यांच्या डोक्यावरती, आणि तेच प्रेशर तो मला करत होता की बोलू नका, मीडियावरती बोलू नका.
आम्ही गाडीमध्ये करतोय, गाडीमध्ये, कारण घरी नाही बसणार, घरी मुलगा नाही सर, आपण गाडीमध्ये पाचशे
त्यांना कंटिन्यू कॉल येत होते त्यांचे वडीलचे, तो त्या प्रेशरमध्ये झाला आणि त्यांनी अशी पोस्ट केली. नहीं, उसका अकाउंट नहीं है, कोई बात नहीं, मेरा बेटा है, पति इतना कर रहा, बेटा थोड़ा तो कर सकता है ना.
रेकॉर्ड करतोय मी आता, रेकॉर्ड लाईव्ह.
आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. धनंजय, करुणा मुंडेंचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण बघितलं. शिशिव मुंडेची पोस्ट खरं तर आता चर्चेत आहे. या सगळ्याबाबत धनंजय मुंडेंनी काही प्रतिक्रिया दिलेली आहे का?
रिद्धी, अद्याप धनंजय मुंडेंकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र आपण हा संपूर्ण जर क्रम पाहिला तर सर्वात आधी यामध्ये वाल्मिक कराड या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा आधीच राजीनामा मागितला जातो. त्या त्यातच जर आपण पाहिलं तर काल सुद्धा एक बातमी आली की कौटु कौटुंबिक हिंसाचाराप्रकरणी त्यांना न्यायालयाने जे करुणा शर्मा मुंडे आहेत त्यांना दोन लाख पोटगी देण्याचं सांगितलं. त्या त्याच्यात सुद्धा करुणा शर्मा मुंडेच्या बाजूने निकाल लागला काल वांद्रे या कुटुंब न्यायालयामध्ये. आणि त्या सगळ्यानंतर काल बऱ्याच गोष्टी झाल्या आणि माध्यमं ज्यावेळेस करुणा शर्मा मुंडेंची प्रतिक्रिया घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचल्या त्यावेळेस त्यांचा मुलगा शिशु मुंडे यांनी माध्यम प्रतिनिधींना अडवलं आणि त्यानंतर काही गोष्टी त्या ठिकाणी घडल्या की तुम्ही माध्यमांनी आमचा घराचे विषय जे आहे ते मनोरंजनाचे विषय बनवलेले आहेत.
हम्म
अशा अनेक गोष्टी काल त्या ठिकाणी झाल्या. त्यानंतर त्यांनी एक सोशल मीडियावर पोस्ट केली शिशिर मुंडे यांनी, त्यामध्ये त्याने असं म्हटलेलं आहे की आमच्या वडिलांपासून आम्हाला कधीच त्रास झाला नाही, उलटं माझ्या आईपासून मला आणि माझ्या बहिणींना त्रास झाला, माझ्या बाबांना त्रास झाला, माझ्या आईमुळे माझे बाबा आम्हाला सोडून गेले, त्यानंतर माझ्या आईने सुद्धा आम्हाला घरातून बाहेर जाण्यासाठी सांगितलं होतं.
हम्म
या असे गो अनेक गोष्टी ज्या आहेत त्या शिशिर शिंदे यांनी त्याच्या पोस्टमध्ये लिहिल्या आणि थेट धनंजय मुंडेंची बाजू त्याने घेतलेलं पाहायला मिळालं. आणि यामध्ये त्यांनी अनेक गोष्टी बोलल्या, कधीच आर्थिक गोष्टींची कमी आम्हाला पडली नाही किंवा दोन हजार वीस पासून आम्हाला त्यांनी आत्तापर्यंत सहकार्य केलेलं आहे.
हम्म
बऱ्याच गोष्टी त्याने या सगळ्यात लिहिलं.
हम्म
एकीकडे करुणा शर्मा मुंडे ज्या वेळोवेळी धनंजय मुंडेंवर त्यांनी अत्याचाराचे आरोप केलेले आहेत, या सगळ्या संदर्भातल्या त्या गोष्टींबद्दल थेट बोलतायत, मात्र दुसरीकडे आता थेट मुलानेच त्यांची बाजू घेतली, धनंजय मुंडेंची वडिलांची बाजू घेतली. त्यामुळे त्यांच्याकडून सुद्धा एक प्रतिक्रिया आली की आईने असं म्हटलेलं आहे, म्हणजे करुणा शर्मा मुंडेने असं म्हटलेलं आहे की हे सगळं त्याने डिप्रेशनमध्ये येऊन त्याने केलेलं आहे, त्याच्यावर दबाव होता, त्यावेळेस त्याच्या वडिलांचे फोन येत होते की तुम्ही माध्यमांमध्ये काही बोलू नका, त्यावेळेस त्याने हा सगळ्या गोष्टी केल्यात आणि त्याला बोलून दिलं नाही, त्यामुळे त्यांनी थेट सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट केली आणि त्याद्वारे त्यांनी आपलं मत जे आहे ते व्यक्त केलं, त्याच्यावर दबाव होता त्यामुळे त्यांनी हे सगळं केलेलं असं थेट करुणा शर्मा मुंडे यांनी म्हटलेलं आहे.
हम्म जी हम्म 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 जी निश्चित.
मात्र धनंजय मुंडेंनी काय त्रास
धनंजय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.